नाकातून रक्त आले त्यांच्या आणि अजून पण सरकारकडून काही हे नाही.
गव्हर्नमेंटने, सरकारने आणि शिंदे सरकारने पाटलांना खिंडीत आणून अडकवल्यासारखं षडयंत्र रचलेलं आहे, जे की मुंबईमध्ये न येऊ देता त्यांनी जे त्यांच्याशी जो शब्दाचा छळ मांडलेला आहे की आता अधिवेशन घेतो, उद्या अधिवेशन घेतो आणि पंधरा तारखेला अधिवेशन घेतो म्हणलेले होते सरकार, आणि पंधरा म्हणता म्हणता आता मध्ये तीस तारखेला घेऊ, पंचवीस तारखेला घेऊ, दिलेला शब्द पाळत नाहीत. आणि सगळे मराठा नेते गोळा करायचं काम चालू आहे की एक एक सगळे भ्रष्टाचारातले आणि मराठा नेते किती जमा करू द्या, पण मराठा हा सर्व खरडून पुसून जरांगे पाटलाच्या मागे आहे. एवढं हे भाजपच्या
जर का एका मंत्र्याच्या साठी तुम्ही पूर्ण समाजाला वेडीत धरत असाल तर हे फार चुकीचं आहे.
महाराष्ट्र बंद म्हणून जे आहे
माननीय श्री एकनाथ मुंदे शिंदे साहेबांनी, मिंदे साहेबांनीच म्हणायचं म्हणायचं मला, त्यांनी दिलेला शब्द पाळायला नाही आहे. त्यांनी जे शब्द पंधरा तारखेला अधिवेशन घेतो म्हणले होते ते आज परत पंचवीस तारखेला घ्यायला लागले. हे काय चिवट्यात गाड्या धंदे लावले त्यांनी पूर्ण. आणि त्या नुसतं त्या एकट्या छग्याचं ऐकून, एकट्या त्या छग्याच्या जेव्हा ऐकण्यासाठी तुम्ही आम पूर्ण समाजाला वेडीत काढत आहात तुम्ही, हे काय चालणार नाही. आज काही जरांगे पाटलाला काही बरं वाईट झालं तर शिंदे सरकार सर्वस्वी जबाबदार राहील. तो आज छगन भुजबळ असन, ते अजित पवार असन, ते फडणवीस असन किंवा तो शिंदे असन, यांना एक प्रेमाचा आणि प्रांजळ मत आहे की त्यांनी आज तात्काळ पाटलाचे संपर्क साधून पाटलाचं म्हणणं मागणी पूर्ण करावे, ही सकल मराठा मराठ्यांची मागणी आहे. ना अन्यथा पुढील परिणामास पूर्ण सर्वस्वी शिंदे सरकार जबाबदार राहील. जय जिजाऊ, जय शिवराय.
जरांगे पाटलांची तब्येत खूप अ, खालावली आहे आणि ते कुठल्याही औषध उपचार घ्यायला तयार नाही आहेत.
नक्कीच खालवले, कारण की दहा तारखेपासून पाटील उपोषणाला बसले, अन्न पाणी घेतात आणि त्याचा परिणाम सरकारवर जराही जाणवत नाहीये, कारण की या सरकारला मराठ्यांना न्याय द्यायचा नाहीये. आणि पाटील हे सर्व सगळे सोयरे म्हणजे काय, सगळे सोयरे म्हणजे हे सगळ्यांचे सगळे सोयरे आले. जर हा जर कायदा पारित झाला तर याचा फायदा नुसता मराठा समाजालाच नाही तर इतर सगळ्या ओबीसी समाजाला भेटेल देखील भेटणार आहे. आणि पाटलांची मागणी होती की मुलांना आणि मुलींना सगळं शिक्षण मोफत करावं, आणि शिक्षण सरकारने केलं काय, नुसत्या मुलींचा प्रश्न उपस्थित केला आणि तो मार्गी काढलाय, नुसता शब्द दिलाय, त्याची काय अजून अंमलबजावणी नाही, अध्यादेश नाही, काही नाही, काही नाही. हे नुसते शब्दाचे छळ मांडणारे सरकार आहे हे, त्यांना करायचं काहीच नाही. शेतकऱ्याबद्दल तेच आहे, मराठ्याबद्दल तर इतका त्यांचा तिरस्कार भावना मराठ्याबद्दल आहे, कारण की मराठ्याला निवड येड्यात काढायचं काम चालू आहे. आज आमचा राजा, आमचा देव माणूस आज नाकातून रक्त यायलाय त्यांच्या, आणि तुम्ही बघू शकता इथं हज करोडो लाखो समाज जमलेला आहे. आणि जर याची जर काही परिणाम पुढे वाईट झाले तर हे सर्व सरकार जबाबदार राहील. आणि सरकारला विनंती की सगळे सोयऱ्याबद्दल आणि मागासवर्गीय आयोगाचा जो अहवाल, जो सर्वे आज पूर्ण महाराष्ट्रभर केलेला आहे त्याची पूर्ण माहिती समाजासमोर येऊ द्यावी आणि समाज मागासलेला आहे हे सिद्ध होणार आहे. यातूनच हे सगळं हे गोष्टी जर तुम्ही मार्गी लावल्या नाहीत, कारण की आमचा राजा आता खूप म्हणजे थकलेला आहे, दमलेला आहे, म्हणजे फार जीवाची बाजी लावून इथं शेवटचे क्षण मोजतोय आणि तुम्ही तिथं म- फार हुशारी मारा लागले, हुशारकी मारायले, ह्या प्रवेश करायले, स्व प्रवेशाचे सोहळे घ्यायलेत आणि का म्हणून घ्यायलेत?
प्रवेश करायला लागले.
मराठा नेते त्यांच्या मागे भ्रष्टाचारचे लेबल पुसून काढायला आणि मराठा नेते म्हणून आतमध्ये घ्यायला तुम्ही.
आदर्श घोटाळावाला, आदर्श घोटाळावाला.
आणि आदर्श घोटाळावाला तो म, सिंचन घोटाळेवाले, ते छगन भुजबळ सगळं राशन खाऊन टाकलं त्यांनी. आणि असे लोक तुम्ही सगळे जवळ करायले आणि मराठ्याच्या राजाला उपाशी ठेवले का तुम्ही? तुपाशी आमचा राजा उपाशी राहील का?
मराठा बांधव घोषणा द्यायला लागले, जरांगे पाटील तुम्ही उपोषण सोडा आणि आपण नंतर बघू आपल्याला कोणत्या पद्धतीनं जे आरक्षण घ्यायचं ते.
नक्कीच, पण पाटील हे शब्दाला जागणारे माणसं येतात, कारण की पाटील हे म्हणजे आठ आर नाही तर पारचे लढे पाटील येतात.
आम्हाला आरक्षणापेक्षा मोठे
पाटील हे सगळ्या समाजाचा म्हणणंच आहे की पाटलांनी उपोषण सोडावं. या चोरा चिमणी चोरांसाठी आपल्या जीवाची बाजी लावू नये, समाजाची तीच मागणी आहे. म्हणून इथं बघा तुम्ही लाखोनी जनसागर लोटलेला आहे.
लाख मिळाला तरी चालतं.
लाख मेला तरी चालते, मग लाखाचा पोशिंदा जागला पाहिजे. आमचा हा प्रामाणिक माणूस आम्हाला मिळायला भेटतो, आमच्यात राहायला पाहिजे, हीच प्रामाणिक इच्छा आहे. म्हणून समाज बांधव सगळ्या.
जरांगे पाटील म्हणत आहे.